नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्या दासगावची जत्रा. ए थांबा, पाठी कुठे झालो आता, इकडे दिसणार नाही. तर सगळी मंडळी आहेत, पोरं सगळी पालखी जत्रेसाठी आलेत. आणि आता कशासाठी आला तुम्ही?
पालखी.
कुणाची?
सौची.
आता काटे आलेत का नाही?
एक आले.
कुणाची?
वामने सापेची.
अजून अजून आणि अजून कुणाच्या याच्या बाकी आहेत?
सौची आणि गोटेची.
आणि सौच्या आणि आणि अशा तऱ्हेने आता वामने साहेबाची काठी आले, गोट्याची काठी येते आणि आम्ही सगळे थांबलो आहे सौच्या मानाई देवीची पालखी आणण्यासाठी. आणि त्या पालखीसोबत आम्ही सगळे जाणार जत्रेमध्ये. चला तर भेटू पुढच्या प्रवासामध्ये. भैरी आजचं आणि इथे ही वामने सापेवाल्यांची सासनकाठी आहे आणि सगळे गावकरी मंडळी इकडे थांबली. आणि थोड्याच वेळात रावढवांची काठी येईल आणि मग रावढल नाही, गोठ्यावाल्यांची. आणि तिथनं मग हे सगळे सोबत जत्रेमध्ये जातील. आणि आपण कुणाची पालखी आणायला थांबलोय? आपण सवाल्यांची मानाची देवीची पालखी आणायला थांबलोय. अशा तऱ्हेने अजून एक सासन काठी आले. आणि आमचा जय भाऊ महादेव. सांग बोल, सांग बोल. आणि ही जाकमाता देवीची सासन काठी आलेली आहे आणि ते पुढे वामने साहेबाची काठी थांबले.
आणि करणीच
तुझी लाईट कशी पेटली रे काठी?
सावकाश सावकाश. काठी काढ, काठी काढ. उचल, काठी काढ. उचल, उचल. ए, अरे आपली ए, थांबा, ए, ही गाडी ए.
काठी घेऊन.
आणि अशा तऱ्हेने आता गोट्याच्या पट्टीला सौच्या मानाई देवीची पालखी आली आणि बघायला तर मस्त काठी त्यांनी लायटिंग लावले, पालखीला पण बहुतेक लायटिंग आहे. आणि आता आपली फायबर तिकडे आणायला गेले त्यांना आणि थोडाच वेळ सौच्या मानाई देवीचं आगमन होईल. अशा तऱ्हेने सौच्या मानाई देवीची पालखी आले आणि यावेळेस त्यांनी काठीला चांगल्या प्रकारे सजवले.
उजव्या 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 डाव्या डाव्या.
परत मारला. सावकाश सावकाश, तिथं पेटवता बघ माचीस. ते बसून मोबाईल पकडाच. पेटू काय मी?
लय पकड. परत चार मारला, परत चार.
खाली नाही.
इकडं इकडं मम्मी, इकडं बघा.
काळभैरवच्या वतीनं, देवस्थान कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी सौच्या पालखीचं आगमन झालेलं आहे, तरी कृपा करून भाविकांनी या ठिकाणी सौच्या पालखीला आतमध्ये येण्याचा मार्ग निर्माण करून द्यायचा आहे. कुठे गडबड गोंधळ करू नये. काळभैरव देवस्थान कमिटी dasgaon, काळभैरव उत्सव कमिटी dasgaon यांच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो हॅलो, वीरची पालखी आलेली आहे. कृपया भाविकांनी वीरच्या पालखीला पायघड्या घालत या ठिकाणी मंदिरापर्यंत आलेली आहे, तरी कृपा करून तिला जागा द्यायची आतमध्ये. वीरची पालखी या ठिकाणी पायघड्या घालत आलेली आहे मंदिरापर्यंत, तरी कृपा करून भाविकांनी त्याला जागा द्यायची आहे. या ठिकाणी सौचे ग्रामस्थ आणि सर्व पदाधिकारी यांचा श्री काळभैरव देवस्थान कमिटीच्या वतीनं आणि उत्सव कमिटीच्या वतीनं.
असं त्या चावीच्या कीवर जास्त जोरात पळू नका आणि जास्त टांगूही देत नका. टांगू नका, कोणी टांगू नका लाटेला. गोसावी ग्रामस्थ आपापल्या मुलांना जरा ताकीद द्या, लाटेला टांगू नका. कृपया लाटेला टांगू नका. बगाडाचं काम थोडस जरा नाजूक झालंय. रुद्रजंगम रुद्रजंगम कुठे असेल त्यांनी इथे या. चला बास करा, लाट फिरवला.